श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या बारा ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारक्की संकष्टी चतुर्थी जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी या श्रावण महिन्यामध्ये आलेली आहेत तब्बल एकवीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहेत आणि म्हणून श्रावण महिन्यात येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला खूप मोठे धार्मिक महत्त्व दिलं जातं या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकट दूर होतात आणि शुभफळ प्राप्त होते असं म्हटलं जातं या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील म्हणूनच या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले आहे जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षव्रत येणाऱ्या सर्व संकष्टीचे शुभफळ प्राप्त होते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करत असतात या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन भरभरून पुण्य मिळत असतं धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या मंगळवार अंगारकी संकष्ट चतुर्थीला सकाळीच उंभारट्यावर ठेवा ही एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल सोन्यासारखे दिवस येतील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंभरट्यावर ठेवायच्या आहेत कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे बारा वाजण्याच्या आत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घराच्या उंभरट्यावर ठेवायची आहेत संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येते परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहेत यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत उदयतिथीनुसार आपल्याला ही अंगारकी चतुर्थी बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी साजरी करायची आहेत अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी अखंड वास करत असते कारण मंगळवार हा माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरी जावा लागत असेल काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभरट होत नसेल घरामध्ये पैसा टिकत नाही व्यवसायामध्ये अडचणी येत आहे किंवा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातून निघून जात असेल म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल तो या सर्वा कि असन, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही तर घरामध्ये एक प्रकारची सुख शांती समृद्धी असणंसुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे गरजेचे आहे तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा हवा आहे परंतु घरामध्ये पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे कारण गणपतीला विघ्न हरता बुद्धीचा देव मानले जाते जर या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व समस्या अडचणी ह्या दूर होतील तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील कारण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारे देवता मानले जातात आणि संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये केला जातो उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे धूप धीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहेत आणि यानंतर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंभरट्यावरती हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लालचंदन आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंभरट्यावर उंभरट्याच्या बाहेर आणि मुख्य दरवाज्यावरती शिंपडायचं आहेत यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहेत यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे हळदीमध्ये पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहेत आणि हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्या उंभरट्यावरती करायचं आहे हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एक मातीची पंथी घ्यायची आहेत त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत म्हणजेच चौमुखी दिवा जो आहे तर तुम्हाला बनवायचा आहे यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंभरट्यावर मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे यानंतर उंभरट्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने दोन स्वस्तिक काढायच्या आहेत स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत यानंतर तुम्हाला काय करायचं आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहेत जेव्हा तुम्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईट असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहेत यानंतर तुम्हाला काय करायचं आहे कुंकुवाने आपल्या मुख्य दरवाजावरती पुढच्या साईडने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम गण गणपते नम हा कुंकुवाने मंत्र लिहायचा आहे यानंतर उंभरट्याला हळद कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहेत धूप धीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं भगवान श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत आता ही सगळी सेवा उंबरट्यावर करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर यायचं आहे आसन घ्यायचं आहे आसनावरती बसायचं आहे आणि तीन वेळा गणपती शिष्यमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे मोठ्या आवाजामध्ये या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत यानंतर सुखकरता दुःखहर्ता ही गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहेत जेव्हा तुम्ही हे संकटनाशक स्तोत्र तुमच्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये वाचतात तेव्हा तुमच्या घरामध्ये ज्या काही संकट आहेत ज्या काही अडचणी आहेत जी काही अदृश्य वाईट शक्ती आहे तर ती त्या क्षणामध्ये नष्ट होत असते कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते संकट दूर करणारे देवता मानले जातात जेव्हा अथरशिषमचं आपण पठन करतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होत असतात आता जी चणाडाळ आणि गूळ तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवलेली आहेत तर तुम्ही ती बारा वाजल्यानंतरनं उचलून घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत तुमच्या घराजवळ जिथे कुठे गायी असेल किंवा तुमच्या घरीच गाय असेल तर तिला हळद कुंकू लावून तुम्हाला ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जर आपण गायीला चनाडाळ आणि गूळ खाऊ घातला तर तेहतीस कोटी देवीदेवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन कुटुंबाची भरभराट होत असते त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात परंतु अचानक मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात मुलांना अभ्यास करावा असं वाटत नाही मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडतात यासारख्या समस्या जर तुमच्या मुलांना असेल तर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही त्यामध्ये वृद्धी होत नाही उद्योग व्यवसायामधून हवा तसा पैसा मिळत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मुठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपतीला अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथरोशिषमचं पठण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत हा उपाय देखील खूप प्रभावी आहेत त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांना एक तीर्थ पाजायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे पाण्यामध्ये आपल्या उजव्या हाताचं जवळचं बोट असतं अनामिका तर ते बोट त्या पाण्यामध्ये घालायचं आहेत आणि अकरा वेळा गणपती शिष्यमचं पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित केलेलं पाणी हे आपल्या मुलांना पाजायचं आहे यामुळे आपल्या मुलांची बुद्धी ही तल्लक होते गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत आणि तसेच आपली मुलंसुद्धा हुशार होतात मुलं जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहते म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत खूप प्रभावी उपाय आहे तुम्ही नक्की करा या उपायांचा तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल कारण या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती आलेले असतात आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी त्यामुळे पृथ्वीवरती जे गणपती तत्व आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात म्हणून तुम्ही हे उपाय आवर्जून करा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ